ओम श्री श्रीपादनाथाय नमः. आज गोकुळाष्टमी. या दिवशीचं औचित्य साधून आपण मंगलाचरणातील पुढील श्लोकाचा अर्थ समजून घेणार आहोत. सर्वप्रथम हा श्लोक आपण गुरुमुखातून ऐकूया.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.
या श्लोकाचा शब्दशः अर्थ काय आहे हे आधी आपण पाहू. या श्लोकाचा अर्थ असा की जो वसुदेवाचा पुत्र आहे असा तो देव, ज्यानं कंस आणि चाणूर यांचा वध केला आहे, जो देवकीच्या अत्यंत आनंदाचं कारण आहे, जो संपूर्ण जगाचा गुरु आहे, अशा भगवान श्रीकृष्णाला मी वंदन करतो. आपण प्रत्येक श्लोकाचा स्वतःच्या आयुष्यात घेता येईल असा प्रॅक्टिकल अर्थ समजून घेत असतो. या श्लोकाचा त्या प्रकारे नक्की काय अर्थ आहे हे आपण आता बघूया. आता प्रश्न असा पडतो की हे कंस आणि चाणूर या राक्षसी वृत्ती मानवी शरीरामध्ये असतात का? तर हो, असतात. आपल्या शरीरात जे 5 कोश आहेत, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश, या 5 कोशांपैकी अन्नमय कोश हा प्रधान आहे. या अन्नमय कोशामध्ये कंस आणि चाणूर यांसारख्या राक्षसी वृत्तींचं निवासस्थान आहे, कारण तिथे वासना आणि विषय हे अव्याहतपणे सुरू असतात. तर अशा या वासना आणि विषयरूपी कंस चाणूर यांचा नाश केल्याशिवाय साधक अन्नमय कोशातून प्राणमय कोशात, प्राणमय कोशातून मनोमय कोशात, मनोमय कोशातून विज्ञानमय कोशात, विज्ञानमय कोशातून आनंदमय कोशात आणि आनंदमय कोशातून सच्चिदानंद अवस्थेत पोचू शकत नाही. म्हणजेच कृष्णम वंदे ही अवस्था प्राप्त करू शकत नाही. ही अवस्था प्राप्त होण्यासाठी नवनाथांनी त्या काळी हा श्लोक सिद्ध केला. आणि असे जगद्गुरू, श्लोकाच्या शेवटी उल्लेख आहे कृष्णम वंदे जगद्गुरू. तर असे जगद्गुरू म्हणजे कसे? तर गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अर्थात जे साक्षात दृश्य सदेह जिवंत असे गुरु असतील अशा गुरूंच्या आशीर्वादानेच ज्या गुरूंनी असे पंचकोश स्वतःमध्ये विकसित केले आहेत त्यांच्या आशीर्वादानेच त्यांच्या भक्तांना, त्यांच्या साधकांना ते अशी अवस्था प्राप्त करून देऊ शकतात. जे गुरु सदेह रूपात नाहीत, जिवंत नाहीत, त्यांना इच्छा असून देखील हे विकसित अवस्थेतील कोश साधकांमध्ये परावर्तित करता येत नाहीत. त्याचं कारण असं की साधकांमध्ये हे कोश, विकसित अवस्थेत असलेले कोश परावर्तित करण्यासाठी शक्तिपाताची गरज लागते, जे फक्त आणि फक्त जिवंत सदेह गुरुच करू शकतात. म्हणूनच मंगलाचरणामध्ये या पुढील श्लोक आहे तो म्हणजे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मा, विष्णू, महेश हे सर्व गुरुच आहेत. जिवंत गुरु, सदेह गुरु यांच्या पुढे काहीच ब्रह्म नाही. अशा परब्रह्मरूपी सदेह गुरूंना, सद्गुरूंना मी नमस्कार करतो, असा त्याचा अर्थ. तर अशा प्रकारे हे दोन श्लोक एकत्र केल्यास वरील श्लोकाचा अर्थ पूर्णत्वाने सिद्ध होईल आणि इथंपर्यंतची सिद्धता नवनाथांनी मंगलाचरणात करून दिलेली आहे. तर असा हा मंगलाचरणातील पाचवा श्लोक आणि त्याचा अर्थ. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकांचे अर्थ देखील याच पद्धतीने समजून घेणार आहोत. सध्या इथेच थांबूया. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.